हॅलो.
कलेक्टर साहेब.
सर.
आपल्या कळमनुरीमध्ये भ- भरपूर नुकसान झाले. केळीचे प्लाटचे प्लाट पडले.
हा.
डोंगरकळा, सुकळीवीर, डिग्रस, अं, त्याच्यानंतर इकडं डोंगरगाव, वाकोडी, बऱ्याच ठिकाणी.
हा. हम्म.
आपल्या हिंगोलीमध्ये जर म्हणलं तर मला वाटते की इकडं तुमचं बेलुरा, अं, अलीकडचं पातुंडा, हे जे भाग आहे तर अं, म्हणजे पूर्ण आता मी तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ शूट करतो, तुमच्या पाठवतो तुमच्याकडे.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्ण म्हणजे ग- शेतीचं पूर्ण अतोनात नुकसान आहे.
हम्म.
सगळे झाड झाडं पडून गेले.
हम्म.
प्रॉपर कळमनुरी शहरामध्ये पत्र उडाले. अं, नाही हो, रात्री.
मे मधला म्हणतात ना सर, मे मधला? कालच्या, ओके ओके हा.
रात्रीचा झाला विषय हे.
ओके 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 सर, ठीक.
हा, मी तहसीलदार साहेबाला सांगितलंय, पण आपण थोडस विशेष लक्ष घालून अं, सगळी जर टीम पाठवली तर ताबडतोब पंचनामे होऊन जातील.
ठीक आहे. मी बोलतो sir, yes yes sir, yes yes. Yes sir, yes, ठीक.
हा, पुन्हा कांडली सर, बरेच गाव आहेत साहेब तिकडचे.
ठीक आहे, ठीक आहे सर, मी बोलतो.
पूर्ण टोटल जेवढे गाव आहेत तेवढ्या गावांना जिथं नुकसान झालंय तिथं आपली टीम पाठवून द्या ताबडतोब जरा.
ठीक आहे, ठीक आहे, हां.
हो सर, धन्यवाद.